तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडी झाल्याची घोषणा कालच करण्यात आली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासोबत लढण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार हर्षवर्धन सपकाळ यांचे होमटाऊन असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातून काँग्रेस आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत आघाडी झाल्याची घोषणा करत नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सोबत लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. जिल्ह्यात महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवण्यासंदर्भात जवळपास एकमत झाले आहे आणि काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या जागेतून वंचित बहुजन आघाडीला सन्मानजनक जागा देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आज देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सविता मुंडे यांच्यासह दोन्ही पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.